नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. इलेक्ट्रॉनिक दुचाकी स्कूटी कंपनीकडून फसवणूक, संतप्त ग्राहकांनी ठोकले शोरूमला टाळे. 6 महिन्यात स्कूटीमध्ये बिघाड, दुरुस्ती करून देण्यास टाळाटाळ. स्कूटी दुरुस्त करून दिल्याशिवाय टाळे काढू देणार नाही, ग्राहकांचा इशारा.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. अवघ्या 6 महिन्यात इलेक्ट्रॉनिक दुचाकी स्कूटी वाहनात बिघाड होऊन बंद पडल्यानंतर कंपनीकडून दुरुस्ती करून देण्यात टाळाटाळ केली जात असल्यानं संतप्त ग्राहकांनी उस्मानाबाद धाराशिव येथील कंपनीच्या शोरूमला सोमवारी 13 मे रोजी टाळे ठोकले आहे. पेट्रोलचे दर प्रचंड वाढल्यानं इलेक्ट्रिक चार्जिंगवर चालणारी दुचाकी स्कूटी पर्याय ठरेल असे ग्राहकांना वाटत होते. मात्र ग्राहकांची डोकेदुखी ठरत आहे. वाहनाची दुरुस्ती करून दिल्याशिवाय टाळे काढणार नसल्याचा इशाराही ग्राहकांनी दिला आहे. धाराशिव येथील वैभव विश्वनाथ पाटील व गणेश विकास लावंड यांनी ओला कंपनीची इलेक्ट्रॉनिक दुचाकी खरेदी केली होती. अवघ्या 6 महिन्यानंतर वाहनामध्ये सतत बिघाड होत असल्यानं वाहन दुरुस्तीसाठी पाटील व लावंड यांनी कंपनीच्या शोरूममधील संबंधितांकडे तक्रार केली, परंतु संबंधितांकडून प्रतिसाद मिळाला नाही. अखेर संतापलेल्या ग्राहकांनी कंपनीच्या धाराशिव येथील शोरूमला टाळे ठोकले आहे. वाहनामधील बिघाड दुरुस्ती केल्याशिवाय टाळे काढू देणार नसल्याचाही इशारा दिला आहे. यामुळे इलेक्ट्रिकल दुचाकीच्या गुणवत्तेवर प्रश्न निर्माण झाला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.